ही आपण स्वच्छ ठेवावीत आणि विशेषतः ज्यावेळी आपण अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटन करतोय आणि मूर्तीची प्रतिष्ठापना करतोय, अशा वेळी देशभरातले मंदिर हे स्वच्छ असले पाहिजेत. आणि म्हणून आमच्या मुंबईची, जिला आम्ही आराध्य दैवत म्हणून अशा मुंबादेवीमध्ये आम्ही सगळे आलो होतो आणि प्रतिकात्मक रूपाने आम्ही या ठिकाणी स्वच्छता केली आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये सगळीकडे स्वच्छता चाललेली आहे आणि खरोखर या ठिकाणी स्वच्छता करत असताना एक वेगळा आनंद, एक वेगळी अनुभूती ही देखील आज आम्हाला प्राप्त झाली. म्हणजे केवळ हे स्वच्छता अभियान नाही आहे, तर यातनं मनाला देखील चांगलं वाटतं आणि शेवटी ज्या श्रद्धेने आपण ईश्वराच्या चरणी जातो तिथे जर स्वच्छता असली तर ती श्रद्धा निश्चितच वृद्धिंगत होते.